जरांगे पाटलांच्या मराठा मोर्चाला आणि मुंबईतील आंदोलनाला यश आल्यानंतर आता ओबीसी, आदिवासी आणि धनगर समाजही आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालाय. ओबीसी समाज आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आक्रमक आहे. आदिवासी समाज हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात यावं म्हणून आंदोलन करते, तर इकडे धनगर समाजही एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आक्रमक आहे. अशात धनगर समाजाचं नवं नेतृत्व Dipak Borhade करतायत आणि ते सध्या चर्चेत आलेत. जालना शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी गेल्या 9 दिवसांपासून मोठं आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा येथील Dipak Borhade यांनी धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी त्यांनी पुकारलेल्या उपोषणाचा लढा आणि त्यांच्या इशारा मोर्चाला झालेल्या लाखोंच्या गर्दीमुळे ते सध्या चर्चेत आले आहे. समाजकारण आणि राजकारणाची सांगड घालत धनगर समाजाच्या गेल्या 70 वर्षांपासूनच्या लढ्याला त्यांनी पुन्हा एकदा जिवंत केले. त्यामुळे Dipak Borhade नेमके कोण आहे त्याची उत्सुकता अनेकांना लागली आहे. त्यामुळे या व्हिडिओतून पाहूयात Dipak Borhade नेमके कोण आहेत. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जालना शहरात Dipak Borhade यांच्या नेतृत्वाखाली इशारा मोर्चा काढण्यात आला. मोर्चासाठी राज्यभरातून समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरामध्ये सगळीकडे पिवळं वादळ दिसून आलं होतं. या मोर्चासाठी राज्यभरातील धनगर समाजाचे नेते हजर होते. यात भूषणसिंह राजे होळकर, आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, घनश्याम हाके यांच्यासह अनेक नेते, राजकीय पक्षांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. शहरातील गांधी चमन चौकातून निघालेला मोर्चा विविध मार्गांनी अंबड चौफुलीपर्यंत गेला. 17 सप्टेंबरपासून सुरू झालेलं बोराडेंचं उपोषण अजूनही सुरू आहे. अशा चर्चा होते Dipak Borhade नेमके कोण आहेत याची. 9.5 वर्ष पोलीस खात्यामध्ये हेड कॉन्स्टेबलची नोकरी करून 2014 साली स्वेच्छेने निवृत्ती घेऊन समाजकारण आणि राजकारणामध्ये सक्रिय असणारे Dipak Borhade 2014 साली भोकरदन विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यानंतर 2019 आणि 2024 मध्ये वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली. 2024 मध्ये लोकसभा निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला होता. 2014 पासून धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी ते सक्रिय आहेत. राज्यातील अनेक ठिकाणी त्यांनी उपोषणं केलीत, रास्ता रोको केलीत, निवेदन देखील दिलीत आहेत. सप्टेंबर 2024 मध्ये पंढरपूर येथे आरक्षणासाठी 9 ते 25 सप्टेंबर दरम्यान तब्बल 16 दिवस त्यांनी आमरण उपोषण केलं होतं. यासोबतच ऑक्टोबर 2024 मध्ये मुंबई मंत्रालयात आंदोलन केलं होतं. मंत्रालयावरून उड्या मारल्या होत्या, परिसर दणाणून सोडला होता. नोव्हेंबर 2023 मध्ये जालना येथे हजारोंच्या मोर्चाचं नेतृत्व Dipak Borhade यांनी केलं होतं. मात्र मोर्चाला हिंसक वळण मिळालं. यावेळी जालना जिल्हाधिकारी कार्यालय फोडलं गेलं, येथील गाड्या फोडल्या गेल्या आणि त्यामुळेच हे आंदोलन आक्रमक झालं होतं. एवढंच नाही, याच वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे समाज कल्याणच्या जात पडताळणी कार्यालयाबाहेर त्यांनी उपोषण केलं होतं. यासोबतच गेल्या वर्षीही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून पोलिसांना टार्गेट केल्यानंतर पोलिसांच्या समर्थनार्थ जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 7 दिवस Dipak Borhade यांनी उपोषण केलं होतं. महाराष्ट्रात धनगर समाजाच्या आरक्षणासाठी 550 अधिक व्याख्यानं त्यांनी केली आहेत. सप्टेंबर 2025 मध्ये जालना शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित स्मारकाच्या ठिकाणी 17 सप्टेंबरपासून ते आमरण उपोषण करतायत.
25 सप्टेंबरला त्यांच्या उपोषणाचा 9वा दिवस होता. आज त्यांच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. अजूनही त्यांना सरकारकडून कोणतंही अपेक्षित असं उत्तर मिळालेलं नाहीये किंवा सरकारच्या कुठल्याही अधिकाऱ्याने त्यांची भेट घेतली नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता Dipak Borhade आणि एकूणच धनगर समाजाच्या आंदोलनाला सरकार काय उत्तर देतंय, या लढ्याला यश मिळतंय का हे पाहावं लागेल. याबाबत माहिती दिली आमचे प्रतिनिधी विष्णू नाझरकर यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.